जयसिंगपुरात रस्ता हस्तांतरणाबाबत नागरिकात खदखद. रस्ता हस्तांतरणात दडलंय मोठं अर्थकारण, नागरिकांचा आरोप. जयसिंगपूर शहरात रस्ता हस्तांतरणाचा प्रश्न आता जिव्हाळ्याचा बनलाय. दारू दुकानदारांना पाठीशी घालण्यासाठी रस्ता हस्तांतरणाचा घाट घातला जातोय असा संताप जनतेतून उमटत आहे. रस्ता हस्तांतरणाबाबत जनतेत खदखद आहे. मोठे अर्थकारण यामागे दडलंय असा आरोप नागरिकातून होऊ लागलाय. सर्वोच्च न्यायालयाने महामार्ग व राज्यमार्गालगतची दारू दुकाने बंद करण्याचा निर्णय घेतला आणि संपूर्ण राज्यभरातील अनेक दुकाने बंद झाली. जयसिंगपुरातही दहा बार, चार देशी दारू दुकाने, दोन वाईन शॉप अशी सोळा रस्त्यालगतची दारू दुकाने बंद झाली. दारू व्यावसायिकांनी ही बंदी उठवावी यासाठी शासन दरबारी वाऱ्या चालू केल्या आहेत. पालिकेचा ठराव आणि रस्ता हस्तांतरण झाल्यास लगेच महिन्यात दारू दुकानांना परवाने मिळणार आहेत. त्यामुळे आता दारू दुकानदारांनी नगरपालिकेतील कारभाऱ्यांना डी मार्ट ते मनाली गार्डनपर्यंतचा जवळपास अडीच किलोमीटरचा रस्ता हस्तांतरणाची गळ घातली आहे. हा रस्ता हस्तांतरण झाला तर पालिकेला देखभालीचा खर्च परवडणार का असा सवालही जाणकार नागरिक करत आहेत. त्यामुळे यामध्ये मोठं अर्थकारण दडल्याची ही चर्चा शहरात सुरू झाली आहे. मात्र जयसिंगपुरातील नागरिकांनी ठणकावलं आहे, शहराबाहेर दारू मार्केट निर्माण करा पण रस्ते हस्तांतरण करू नका, कारण अनेक संसाराची राखरांगोळी झाली आहे. अनेकांना जीव गमवावा लागलाय. हस्तांतरणाचा प्रयत्न झाला तर तो हाणून पाडण्यासाठी मोठं आंदोलनही उभा करू, पण रस्ते हस्तांतरणाचा कुटील डाव हाणून पाडू असे मत नागरिकांचे आहे. यासाठी शहरात जुळवाजुळव सुरू झाली आहे. अनेक सामाजिक संघटना आंदोलनाच्या तयारीला लागल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.